लय त्यांना पाया पडून पडून घेऊन यावं लागतं, तर आले तर आले.
खूप मच्छर आहेत. हे काय लहान बाळांना किती चावलेले ते बघा, हे बघा.
आणि इथे एकही बाथरूम नाही आहे. एक बाथरूम जर असलं तर सगळ्यात घाण त्याची व्यवस्था मला असं वाटतं आहे तिथे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे गोवंडीमध्ये, लिंबिवनी बाग या परिसरामध्ये आलो आहे. या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतोय. मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करतायत, त्यांच्या समस्या काय आहेत ते आपल्याला सांगतायत. एकंदरीत काय तर त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आपण जाणून घेतोय. चर्चेला सुरुवात करतोय.
बागमध्ये सकाळी पहिले पूर्वी 4 वाजता पाणी यायचं, 10 वाजता जायचं. आता 5:30 तर होता तरी पाणी येत नाही आणि 8 वाजताच पाणी जातं. आणि मच्छर खूप आहेत एरियामध्ये आणि खूप घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे इथे. गटारी पण काढत नाही. मच्छरांचा खूप प्रॉब्लेम आहे आणि पाण्याचा, पाणी भेटत नाही. आणि रात्री 12-1ला येतं, माणसं झोपणार का पाणी भरणार?
ताई, काय सांगाल?
जय भीम. मी संगीता चंद्रकांत साळवे. गटराचा तर प्रॉब्लेम आहेच आहे. पाण्याचा आता सध्या म्हणजे 6-7 महिने खूपच प्रॉब्लेम झालेला आहे. याच्यापूर्वी सगळं चांगलं व्यवस्थित होतं. आता सध्या म्हणजे आमच्या एरियाला नगरसेवक हा मोठा इश्यू आहे. तो नगरसेवक नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येत आहेत आणि गटराचा, नाल्यांचा, इतर गोष्टींचा भरपूर प्रॉब्लेम आहे. ही म्हणजे अंमलात आणण्याची गोष्ट आहे आणि ती झालीच पाहिजे.
मच्छर, खूप मच्छर आहेत. हे काय लहान बाळांना किती चावलेले ते बघा, हे बघा. मच्छर चावलेले आहेत. दुराची गाडी येत नाही, काय नाही.
रात्रीचे आता दिवसाचे पण मच्छर चावायला काय हे नाही. रात्रीच्या आणि दिवसाचे सगळे संगत झालेत. आता नुसतं मच्छर चावतात, बसू शकत नाही आपण बाहेर ना घरात.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर इकडं बघितलं गेलं तर संडासांचा प्रॉब्लेम आहे. महिलांना वॉशरूमला जायला इथे जागा नाही. साधारण 1000 ते 1500 लोकांची वस्ती आहे आणि इथे एकही बाथरूम नाही आहे. एक बाथरूम जर असलं तर सगळ्यात घाण त्याची व्यवस्था मला असं वाटतं आहे तिथे, बरोबर ना? सगळं सडलेलं आहे, सगळं सडलेलं आहे. त्याच्यामुळं संडासाचंही मला असं वाटतं प्रत्येक शासन आम्हाला गृहीत धरतं आहे गरिबांना. इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी दूषित येत आहे आणि स्वच्छता नसल्यामुळे इथे रोगराई पसरलेली आहे आणि कुठल्याच प्रकारच्या कामाला निधी इथं उपलब्ध करून आजपर्यंत दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर जर इथं तरुणांमध्ये बघितलं तर चरस गांजाचं क्रेज सगळ्यात जास्त कमी वयाच्या मुलांमध्ये लागलेला आहे. जो शाळेतल्या मुलांना भेटतो तो पोलिसांना भेटत नाही आहे. म्हणजे जी वस्तू चॉकलेट टॉफीसारखी शाळेतल्या मुलांना भेटती आहे ती पोलिसांना भेटत नाही आहे. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमच्यासाठी. तर ह्या गोष्टींवरती मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीत या लोकांनी काम केलं पाहिजे. BMCनी सुद्धा काम केलं पाहिजे. फक्त गटारांसाठी निधी नाही केला पाहिजे, तर स्वच्छतेवर, पाण्यांवरती ज्या आम्हाला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती व्यवस्थित निर्णय घ्यायला पाहिजे आणि त्या दिल्या पाहिजे.
चला ना,
पाणीच येत नाही आम्हाला. 8लाच पाणी जातं, 5ला आलं की आम्हाला मशनीशिवाय पाणी येत नाही, असं तर पाणी येतच नाही.
मशीन लावली तरी जाई येत.
अच्छा,
हो, आणि गटरीचा खूप मच्छर, गटर काढायला कोणच येत नाही, बोलवायला गेलं तरी येत नाहीत. असं आमच्याकडं साम्राज्य झालंय सगळं.
महापालिकावाले कधी आलेच नाहीत.
लय त्यांना पाया पडून पडून घेऊन यावं लागतं तर आले तर आले, नाही तर 2-2 महिने लक्षात देत नाहीत ते.
सांगते काय, आपल्या आम्ही घेतो कसं तरी ऍडजस्ट करू, पण दुसरं कोण पाहुणे आले ना तर म्हणतील बापरे एवढं घाणीमध्ये तुम्ही कसे राहता.
त्याच्यामुळे आजार पसरतात.
दरवाजा नाहीये.
एक दरवाजा तुटलेला चांगला नाही, सगळे दरवाजे तुटलेले आहेत.
दरवाजा नाही येत, नाविलाजाने जावं लागतं. तेच बोली, नाविलाजाने जावं लागतं आणि ते लोक मनावर घेतात पैसे देऊन.
काय पण दुसरं ऑप्शन नसल्यामुळे आम्हाला जावं लागतं.
असं पण आहे फ्रीवालं पैसे देतात, 5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये हा प्रकार आहे, पण वर्षभराचा पास घेतात.
आम्हाला वर्षाचा पास 1500 रुपये असतो.
स्लम एरिया असला पास आहे, त्यामुळे ना लोक वर्षाचा पासही काढतात, रोजच्याही देतात. जे अचानक आलेले आहेत ते भाडोत्री आहेत किंवा काही जण म्हणजे आता तात्पुरते आलेले असतात, तेही म्हणजे पैसे देऊनच जातात.
हा नाही,
मग पैसे दिल्यानंतर तिथं सोय झाली पाहिजे ना. सगळ्यांचा प्रश्न हाच आहे.
आणि आता बघा, गेले 5 वर्ष आपले इथे लोकप्रतिनिधी नसल्या कारणाने अनेक समस्या झालेल्या आहेत.
यांना बोला.
शासनाकडून आम्हाला नम्र विनंती आहे, लवकरात लवकर नगरसेवकची निवडणूक घेण्यात यावा, जेणे.
टॉयलेट संदर्भात खूप घाण आहे आणि टॉयलेटला फंड वगैरे काय आलेला आहे, खूप दिवसापूर्वी आलेला आहे, पण तिथे एवढी घाण आहे ना, पाण्यामध्ये पण घाण आहे आणि टॉयलेटमध्ये पण घाण आहे. म्हणजे कोणी बसू शकत, पाण्यामधून किडे येतात, खालून किडे येतात, तरी जाणं गरजेचं आहे. कारण तो म्हणजे कोणालाही ना
आणि मच्छर खूप आहेत.
दुसरा ऑप्शन नाही आम्हाला.
सांगण्यासारखा प्रश्न आहे. लेडीज असो, जेंट्स असो, इथे एवढा घाणेरडा प्रकार चालतो ना, कोणी मनावर घेत नाही आणि तिथे कोणी जात नाही. हा तुम्ही ना खरंच सांगण्यासारखा प्रश्न आहे आणि तो तुम्ही सॉल्व्ह करावा अशी आमची विनंती आहे.
पण तिथे कसं आम्हाला इंग्लिश टॉयलेट पाहिजे जरा एक दोन तीन तरी काय मला पाहिजे. आता आपली सध्याची कंडिशन कशी माहिती आहे का, बसायला होत नाही माणसांना, म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांसाठी. पण तेवढी पण जेणेकरून आम्हाला दोन तीन तरी बाथरूम द्या, आम्हाला इंग्लिश टॉयलेट द्या करून तेवढे तरी.
इथे धूर निघत होता, तर आम्ही तक्रार केली अदानीमध्ये. त्यांनी तात्पुरतं आम्हाला बनवून दिलं. नंतर आम्हाला बनवून द्यायचं बोलले, नंतर आलेच नाही ते लोक. महिना झाला, अशीच आम्ही यूज करतो ती जागा.
हे काय पण नक्की हे काय आहे
हे ॲक्च्युली ना का कॅबल खराब झालेला, तो जळलेला का आग येत होती, आग तिथून.
आणि हे किती दिवस झाले असं ते?
एक झाला 2-3 हप्ते झाले असेल, त्यासाठी महिना झाला असेल.
एकंदरीतच काय तर परिसरातल्या साध्या सुध्या पण महत्त्वाच्या समस्या आहेत. पाणी, अस्वच्छता या सगळ्या समस्या इथे आहेत. अशा वेळी या ज्या समस्या आहेत त्या महापालिका प्रशासनापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा करूया. यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटतील अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.